नमस्कार. ईश्वरीच्या आईचं ते काळं सत्य अर्णवसमोर उघड झाल्यामुळे अर्णवला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ते फोटो हातासमोर घेत अर्णव स्वतःशी बोलत असतो, म्हणजे फक्त आणि फक्त काकूंमुळे माझ्या वडिलांना बदनामी आणि माझ्या आईला आत्महत्या करावी लागली. या गोष्टीचा जाब तर मला काकूंना विचारावाच लागेल. का का असं वागल्या त्या? त्यावर मात्र आता तिथे आलेली ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावर मात्र अर्णवने ईश्वरीला इग्नोर करत थेट आता तो चावी घेऊन घरातून बाहेर पडलेला असतो. ईश्वरीला कळून चुकलेलं असतं अर्णवला त्या सत्याबद्दल कळालेलं आहे, म्हणूनच अर्णव सर जास्त डिस्टर्ब दिसत आहेत. आणि अशातच आता ईश्वरीने अर्णवच्या मागे जायचा प्रयत्न केलेला असतो, पण तेवढ्यात अर्णव गाडी घेऊन हा घरातून बाहेर पडलेला असतो. आता ईश्वरी का ओरडते या आवाजाने अर्णवचे मामा खाली आलेले असतात. ते म्हणत असतात, काय ग ईश्वरी, काय झालंय आणि अर्णव घरातून बाहेर पडलाय का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो मामा, अर्णवला आता काहीतरी समजलंय हे ईश्वरी मामाला सांगत असते. त्यावेळेला मामा म्हणत असतो, कशाबद्दल? त्यावर ईश्वरीने सगळं काही उलगडून सांगितल्यावर आता मात्र मामा म्हणत असतो, ईश्वरी, हे तर अर्ध सत्य आहे, खरं सत्य तर मला माहिती आहे, याच्यामध्ये सुप्रिया ताईंचा काहीच दोष नाहीये. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, मामा नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? आणि अशातच आता ईश्वरीला अर्णवचा मामा म्हणत असतो, अगं मी सांगतो ना, या सगळ्यामागे जर कोणाचा दोष असेल तर तो माझ्या बायकोचा, वल्लरीचा दोष आहे. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी हादरते. ती म्हणत असते, मामा म्हणूनच इतके दिवस आईसमोर कधीच वल्लरी मामी येत नाहीये का? त्यावर लगेचच आता मामा म्हणत असतात, हो मला देखील आत्ता कारण समजू आलंय. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, मामा असं असेल तर आत्ताच्या आत्ता माझ्या आईच्या घरी आपल्याला जायला हवं, नाहीतर अर्णव सर नको तो गैरसमज करून ठेवतील. त्यावर अर्णवचे मामा म्हणत असतात, अगदी बरोबर बोलतेस तू, चल लवकर. आणि अशातच आता ईश्वरी बरोबर अर्णवचा मामा ईश्वरीच्या आईच्या घरी जायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय हे दोघं निघून गेल्यावर वल्लरी स्वतःच्या नवऱ्याला बेडरूममध्ये शोधत असते, पण तो काही दिसत नाही. वल्लरी स्वतःशी बोलत असते, हा नेमका गेलाय कुठे? आणि अशातच आता इकडे तिकडे पाहून स्वतःचा नवरा न भेटल्यामुळे वल्लरीला थोडा संशय येतो, कारण घरात अर्णव आणि ईश्वरी सुद्धा नाहीयेत. आणि अशातच आपण पाहतोय आता ईश्वरीच्या आईच्या घरी अर्णव पोहोचलेला असतो. अचानकपणे दारावर टकटक केल्यावर ईश्वरीच्या आईने दार उघडलेलं असतं आणि ती लगेचच म्हणत असते, अर्णव तू? त्यावर अर्णव म्हणत असतो, हो काकू, मध्यरात्री आलोय मी, काहीही तुम्हाला कॉल वगैरे न करता. कारणच तसं आहे, तुमच्याबद्दल काही कळालंय मला. का का असं वागलात तुम्ही? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, अर्णव नेमकं कशाबद्दल बोलतोयस तू, मला काहीच कळत नाहीये. त्यावर अर्णव म्हणत असतो, हे काय आहे सगळं? अर्णवने ते फोटोज ईश्वरीच्या आईला दाखवताच ईश्वरीची आई ते फोटो पाहून थबकलेली असते. तिला तो मागचा सगळा काळ आठवतो आणि अशातच आता ती म्हणत असते, अर्णव जर तू नीट समजून घेणार असशील तर मी तुला सगळं काही सांगते. जे फोटो दिसतंय अगदी तसंच सगळं काही नाहीये. हा सगळा बनाव केला गेला आहे. मला आणि तुझ्या वडिलांना यात गोवलं गेलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, म्हणजे? त्यावर लगेचच आता मागून अर्णवचा मामा आलेला असतो. तो म्हणत असतो, अर्णव मी सांगतो तुला हे नेमकं प्रकरण काय आहे. आता मामाचा आवाज ऐकल्यावर थेट अर्णव वळतो आणि म्हणत असतो, मामा या फोटोबद्दल तुला जर काही माहीत होतं तर तू आधी मला का नाही सांगितलंस? त्यावर अर्णव म्हणत असतो, नाही अर्णव असं काही नाहीये, मला आधी नव्हतं माहीत, पण या फोटोबद्दल जेव्हा मला ईश्वरीने सगळं काही एक्सप्लेन केलं त्यावेळी माझ्या डोळ्यासमोर सगळी ती कथा आली आणि तो काळही आला. त्यावर लगेचच आता अर्णव थेट मामाला म्हणत असतो, मामा वेळ दवडू नकोस, मला सगळं काही सांग, नेमकं काय प्रकरण आहे. त्यावर लगेचच आता सांकेतिक भाषेमध्ये अर्णवचा मामा अर्णवला सगळं काही सांगत असतो. त्याचवेळी अर्णवला थेट आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मामा जे काही बोलतायत ते अगदी खरं आहे, कारण तुम्ही हवं तर माझ्या आईच्या डोळ्यात पाहू शकता. आता ईश्वरीची आई ही थोडक्यात रडत असते, कारण तिला कळून चुकलेलं असतं की आज जे काही सत्य अर्णवला समजलं आहे त्याने तो खूप दुखी झाला आहे. आणि अशातच आता शेवटी अर्णव म्हणत असतो, मामा मला समजलंय की काकूंचा यात काही दोष नाहीये, पण या सगळ्या प्रकरणामध्ये काकूंना गोवणारी ती व्यक्ती आहे कोण? त्यावर लगेचच आता अर्णवला थेट अर्णवचा मामा म्हणत असतो, दुसरी तिसरी कोणी नसून तुझी मामी वल्लरी. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मामा काय बोलतोयस तू हे? मामीबद्दल बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, अरे का चुकीचं बोलेन मी, जे खरं आहे तेच सांगतोय मी. तुझ्या मामीनेच हा सगळा बनाव केला होता ईश्वरीच्या आईला बदनाम करण्याचा. आणि लक्षात ठेव, तुझ्या वडिलांना यामध्ये गोवून त्यांना मानसिक त्रास देऊन तुझ्या आईला आत्महत्या करायला लावून थेट सगळी प्रॉपर्टी बळकवायचा प्लॅन या बाईचा होता. त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, मामा एवढं सगळं षडयंत्र घडून गेलं पण तू शांत कसा? त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, अरे त्यावेळी आकाश खूप लहान होता आणि आकाशकडे बघून मला शांत राहावं लागलं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, मामा पण आत्ता या बाईला मी माफ करणार नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट अर्णवचा मामा म्हणत असतो, तुला शांत राहायची गरज नाहीये, आता तर मी काय धमाका करतो ते बघ. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरी म्हणत असते, मामा जे काही कराल ते विचार करून करा. त्यावर आता अर्णवचा मामा म्हणत असतो, ईश्वरी या बाईमुळे या बाईमुळे मला माझ्या ताईचा संसार सुखाचा पाहता आला नाही, माझ्या ताईचा जीव वाचवता आला नाही, पण निदान या बाईला शिक्षा तर करता येईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णव म्हणत असतो, मामा आता वेळ दौडून चालणार नाही, चल आत्ताच्या आत्ता माझ्या बरोबर. अशातच आता अर्णव हा त्याच्या मामाबरोबर स्वतःच्या घरी जायला निघालेला असतो. त्याच वेळेला ईश्वरी म्हणत असते, आई तू सुद्धा चल. आणि तेवढ्यात आपण पाहतोय सुप्रिया देखील आता या तिघांबरोबर घरी जायला निघालेली असते अर्णवच्या. आणि अशातच आपण पाहतोय घराजवळ आल्यावर वल्लरी दारातच उभी असते. स्वतःच्या नवऱ्याला पाहून लगेचच म्हणत असते, काय हो, काय चाललंय काय तुमचं? हल्ली का असं वागताय तुम्ही? वाजले किती आहेत आणि अचानकपणे तुम्ही घरातून बाहेर पडता? मला काय मला सांगून जावं असं वाटत नाही का? त्यावर लगेचच आता मागून अर्णव थेट ईश्वरी आणि ईश्वरीची आई पाहून वल्लरी चांगलीच हादरते. वल्लरी लपण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला सुप्रिया म्हणत असते, थांब, लपण्याचा प्रयत्न करू नकोस. गेली पंचवीस वर्ष तू माझ्यापासून लपत होतीस, तुला काय वाटलं तू अशी लपत राहशील आणि सत्य समोर येणार नाही का? आज तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आला आहे, आता मात्र तुझं काही खरं नाही. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, काय काय केलंय मी? आणि अशातच आता ईश्वरीची आई म्हणत असते, काय केलं नाहीस तू, सांग ना. अर्णवच्या वडिलांना बदनाम करण्याचं जे काही षडयंत्र केलंस तू, त्यात तर तुला यश आलं, पण लक्षात ठेव आता मात्र ते यश तुझ्या गळ्याभोवती फास आवळणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, अर्णव बाळा, ही बाई जे काही बोलते ना ते सगळं खोटं आहे, हिच्यावर विश्वास ठेवू नको. हिनेच भाऊजींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवलंय आणि आपल्या कंपनीला बर्बाद करण्यासाठी हिने सगळा डाव रचला होता. तुझ्या आईला देखील हिच्यामुळेच आत्महत्या करावी लागली. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, गप्पा बस खोटारडी, याआधीही तुझी बरीच षडयंत्र अजून मला बाहेर काढायची आहेत, पण लक्षात ठेव, तुला असं वाटत असेल की अर्णवला तू तुझ्या बाजूने करशील तर तसं होणं शक्य नाहीये.
कारण तुझ्याच नवऱ्याने तुझं काळं सगळ्यांसमोर आणलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, म्हणजे? त्यावर लगेचच आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, गप्प बस ग, तुझ्याबरोबर संसार करून खरंच मी माझ्या आयुष्याची पंचवीस वर्ष फुकट दवडली आहेत आणि आता यापुढे मला असल्या कोणत्याही प्रकारची चूक करायची नाहीये. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामा मी तुला विचारतोय काय करायला हवं हिच्याबरोबर? त्यावर अर्णवला थेट मामा म्हणत असतो, मला काय विचारतोयस? तुझ्या आईची आत्महत्या, तुझ्या वडिलांना नाहक त्रास, तुला इतकी वर्ष आई वडिलांबिना राहावं लागलं, तुला काय करायची ते शिक्षा दे हिला. त्यावर मात्र अर्णवने लगेचच आता तिला कायमस्वरूपी घरातून बाहेर जाण्याची शिक्षा दिलेली असते. त्यावेळेला ही वल्लरी सुप्रियावर धावून जाते आणि तेवढ्यात ईश्वरीने वल्लरीचा हात धरत तिला गराक्कन आपल्या बाजूने ओढत सणसणीत कानाखाली दिलेली असते. वल्लरी म्हणत असते, ईश्वरी तुझी एवढी हिंमत, मला मारलंस तू, आता बघ मी काय करते. आणि अशातच वल्लरीने खाली पडलेला वलटा उचललेला असतो आणि तो वलटा ती ईश्वरीच्या डोक्यात घालणार असते. तेवढ्यात अर्णव मध्ये पडतो आणि तो वलटा आपल्या हातात झेलतो. अर्णव म्हणत असतो, ए, ए मामी आता गेलीस तू. आणि अशातच अर्णवने तो वलटा आता त्या वल्लरीच्या कमरेतच हाणलेला असतो. वल्लरी जागेवर गार पडते. अर्णवचा मामा म्हणत असतो, वाह अर्णव, खरंच कमाल केलीस तू, स्वतःच्या बायकोला वाचवलंस तू, पण माझ्या बायकोला मारलंस, हरकत नाही, ती त्याच वृत्तीची आहे. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी अर्णवने आता वल्लरीला असं म्हटलेलं असतं, अजूनही जोर असेल तर पळ, अजूनही हिंमत असेल तर कर, काय करायचं ते बघायचंय मला आज. इतकी वर्ष तू आम्हाला जो नाहक त्रास दिलायस त्याचा तर बदला मी आता घेणारच आहे. आणि तेवढ्यात तिथे आलेला राकेश म्हणत असतो, काय चाललंय हे सगळं? त्यावर लगेचच आता ती जी वल्लरी असते ती म्हणत असते, जावई बापू वाचवा मला, या अर्णवने तर आज पक्की लाच काढली आहे माझी आणि त्यास कारणीभूत ही सुप्रिया आहे. त्यावर लगेचच आता राकेश ईश्वरीच्या आईला पाहतो आणि म्हणत असतो, काकू काय केलंय काय तुम्ही असं? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, तुला मध्ये बोलायची गरज नाहीये आणि तू जास्त शहाणपणा करू नको, तुझंही सत्य सगळ्यांसमोर आणलं ना तर मात्र तोंड दाखवायच्या लायकीचं राहणार नाहीस तू. हे वाक्य ऐकल्यावर मात्र राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी अहो असं काय बोलताय तुम्ही, असं बोलून तुम्ही स्वतःलाच त्रास करून घेणार आहात का? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, गप्प बस नालायका, तुलाही थोबडवायला आणि तुलाही फटके द्यायला कमी करणार नाही मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्णव समोर राकेश गप्प बसतो. तेवढ्यात आपण पाहतोय वल्लरीला कळून चुकलेलं असतं, आता आपल्याला जर या घरात राहायचं असेल तर आपल्याला स्वतःचाच बचाव करण्यासाठी अर्णवचे पाय धरावे लागतील. त्यासाठी आता वल्लरी लगेचच अर्णव समोर जात म्हणत असते, अर्णव अर्णव मला माफ कर, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. त्यावर अर्णव म्हणत असतो, नाटकं करू नकोस, मला माहिती आहे तुझ्या मनात एक आणि ओठांवर एक असतं. आता तुझ्या मनात वेगळंच आहे आणि ओठांवर स्वतःचा बचाव करण्यासाठी माझे पाय धरायचं नाटक करतेस तू. दूर हो, दूर हो माझ्या नजरेसमोरून. त्यावर लगेचच आता ईश्वरी असं म्हणत असते, अर्णव सर तुम्ही या बाईला माफ करून खूप मोठी चूक कराल. खरंच या बाईने तुम्हाला, माझ्या आईला किती त्रास दिलाय याचा आपण गणनाच करू शकत नाही. त्यावर लगेचच आता अर्णवचा मा म्हणत असतो, ईश्वरी नको काळजी करूस तू. अर्णवने जरी या बाईला माफ केला ना तरी मी माफ करणार नाहीये. मी दाखवून देणार आहे की हिने किती मोठी चूक केली आहे ती. आणि अशातच आता थेट वल्लरीला खूपच राग येतो आणि ती म्हणत असते, तुम्हाला काय झालंय हो, का असं वागताय तुम्ही? जर मी माझ्या भाच्याकडे पाय धरून माफी मागत आहे, त्याने जर मला माफ केलं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर अर्णवला थेट आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, अर्णव मी तुला शेवटचं सांगतोय, या बाई पुढे विरघळून माफ करशील ना तर लक्षात ठेव, पुन्हा तुझ्या आयुष्यामध्ये ही अगदी सरबतीचा प्रश्नांचा भडीमार करेल आणि मग तू चांगलाच वावरशील. त्यावर अर्णव म्हणत असतो, मामा चान्सच नाही, या बाईला माफ करणं शक्यच नाहीये. आणि अशातच आता अर्णवने थेट ईश्वरीला असं म्हटलेलं असतं, मिस इंदोर आतमध्ये जा, स्टोर रूम मधून जा, तो पट्टा घेऊन ये. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, अर्णव काय बोललास तू, पट्टा घेऊन ये म्हणजे आता त्या पट्ट्याने तुम्हाला झोडपणार की काय? त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, तो झोडपणार नसेल तर मी झोडपणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, तुमची एवढी हिंमत, तुम्ही माझ्यावर पट्ट्याने वार करणार? त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, हो, एवढ्या वर्षात कधी मला चान्स मिळाला नाही, पण आज तो चान्स तुम्हाला दिला आहेस तर मी त्याचा सदुपयोग करणारच आणि तुझी आता बघ कशी खाल उधळतो. आणि अशातच आता ईश्वरीने आणलेला तो पट्टा अर्णवच्या मामाने हातात घेत जोरदार धमाका करत वल्लरीवर वार करताच वल्लरी चांगलीच हादरते. वल्लरी म्हणत असते, काय करताय तुम्ही हे, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? आणि अशातच आपण पाहतोय वल्लरीने थेट पळायचा प्रयत्न केलेला असतो, पण काही केल्या वल्लरीला आता तिथून पळता येत नसतं, कारण सुप्रिया आणि ईश्वरीने मिळून तिला अडवण्याचं काम केलेलं असतं. मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
त्याच्यातली लिंक.